आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 गुरुवार रोजी विजय लाईन चौक भिंगारमध्ये तुळजाभवानी देवीच्या मानाच्या पालखीचे जल्लोषात स्वागत. अहिल्यानगरहून श्री क्षेत्र तुळजापूरला जाणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त तुळजाभवानी देवीच्या मानाच्या पालखीचे गुरुवारी सकाळी भिंगार येथील विजय लाईन चौकातील श्री अंबिका तुळजाभवानी देवी मंदिरात आगमन झाले. यावेळी जय अंबिका तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी वाजत गाजत गुलालाची उधळण करत पालखीची गावातून मिरवणूक काढली. मिरवणुकीत हजारो भाविक सहभागी झाले होते. भिंगार गावात पालखीचे स्वागत करण्यासाठी सर्व घरांसमोर आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. महिला मंडळ व भाविकांनी आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो बोल तुळजा भवानी माता की जय अशा जयघोषांनी वातावरण दुमदुमले. यावेळी पुजारी गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी आरती करून प्रार्थना केली. याप्रसंगी पुजारी गुरव सरांनी जय अंबिका तरुण मंडळाच्या कार्याबाबत बोलताना सांगितले की, दरवर्षी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी भक्तिभावाने व उत्साहाने पालखीचे स्वागत करून गावामध्ये धार्मिक वातावरण निर्माण केले आहे. मंडळाची एकजूट व सामाजिक कार्य करण्याची वृत्ती हीच खरी ताकद आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे भाविकांना नवरात्रोत्सवात खास अनुभव मिळतो. या उत्सवात संजय येलुलकर, नंदू भंडारी, आश्विन ठाकूर, सनोबर भाई, संतोष येलुकर, अनिल तनपुरे, राहुल शेठ पानसरे, सोनू शेठ भुजबळ, करण येलुलकर, संदीप शिंदे, अजय धायदार, जय करटे यांच्यासह जय अंबिका तरुण मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. दरम्यान आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, पैलवान अक्षयदादा कर्डिले, राम पानमळकर, सोनू भुजबळ, राहुल पानसरे व उद्योजक महेश भाऊ झोडगे यांनीही जय अंबिका तरुण मंडळाला शुभेच्छा देऊन मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. न्यूज रिपोर्ट जहीर सय्यद. आपल्या धार्मिक कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करा फक्त आपले न्यूज चॅनलवर.
जय श्रीराम.
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.